देवाची वाडी, एक शांत छोटंसं पण प्राचीन गाव. गावात प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थांचं नामस्मरण व्हायचं. पण काही लोकांना विश्वासच नव्हता. त्यांना वाटायचं ही सगळी भक्ती फक्त अंधश्रद्धा आहे. त्या गावात अनंत नावाचा एक तरुण राहत होता. तो शहरात काम करायचा, पण आईवर फार प्रेम होतं. आई रोज दिवा लावायची आणि म्हणायची, स्वामी समर्थ माझं सर्व काही आहेत मुला. पण अनंत हसायचा, आई इतकं विश्वास ठेवू नको, देव कुठे दिसतो का? एक दिवस आई अचानक आजारी पडली. तिचा श्वास मंद झाला. डॉक्टर आले आणि म्हणाले, रात्रीपर्यंत काही झालं नाही तर वाचवणं कठीण आहे. अनंत हादरला. त्याने हात जोडले, डोळ्यात पाणी आलं आणि म्हणाला, स्वामी समर्थ, जर तुम्ही खरे असाल तर माझ्या आईला वाचवा. किमान एक चिन्ह द्या की तुम्ही माझं ऐकलत. त्या क्षणी अचानक वारा जोरात सुटला. घरातील दिवा तेजाने पेटला आणि दार आपोआप उघडलं. दाराबाहेर पाऊस पडत होता आणि जमिनीवर 3 पाऊलखुणा उमटल्या, पण माणूस नव्हता. अनंत थरथरला, पण त्या पाऊलखुणांचा माग काढत निघाला. रात्रीचं अंधार, पण मंदिराच्या दिशेने प्रकाश दिसत होता. मंदिरात पोहोचला. दिवे तेजाने उजळलेले. शिवलिंगासमोर एक कागदाचा तुकडा ठेवलेला होता. त्यावर लिहिलं होतं, आईचं आयुष्य माझ्याकडे आहे, श्रद्धा ठेव, सकाळी तुला भेट होईल. अनंत स्तब्ध झाला. त्याने ती चिठ्ठी घेतली, घरी धावला. आईजवळ बसला आणि नाव घ्यायला लागला, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. पुढे काय होईल? आई वाचेल का? आणि कोण भेटणार सकाळी? जाणून घ्या भाग 2 मध्ये. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.